नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. सध्या अमरावती जिल्ह्यातील CHANDUR रेल्वे या ठिकाणी जैन मंदिर या ठिकाणी एक हजार किलोची मूर्ती पंचधातूंनी बनलेली मूर्ती या ठिकाणी आलेली आहे. बघू शकता, हे जी मूर्ती आहे हे पूर्ण एक हजार किलोची असून पंचधातूपासून बनलेली हे मूर्ती आहे. या मूर्तीचे दर्शन आपण घेऊया. आपण पण हे दर्शन घेऊ शकता आपण घर बसल्या एम बी न्यूजवर म्हणजेच महाराष्ट्राच्या बातमीपत्रावर. आणि विशेष म्हणजे ही मूर्ती एका रथ आहे, या रथमध्ये ही मूर्ती शहरात पदार्पण झालेली आहे आणि शहरात पदार्पण झाली असता या मूर्तीचे संपूर्ण शहरातील जैन बांधवांनी दर्शनसुद्धा आज घेतलेले आहे. आणि ही मूर्ती या ठिकाणी आली असता शहरातील गांधी चौक येथील एक जैन मंदिर आहे, त्या ठिकाणी ही मूर्ती स्थित असून सध्या या ठिकाणी अनेक भाविक भक्त जैन धर्माचे तसेच इतर लोक या मूर्तीचे दर्शनसुद्धा घेत आहे. जैन दिगंबरच्या ठिकाणी ज्या ठिकाणी मंदिर आहे त्या ठिकाणी ही मूर्ती आलेली आहे. तर आपल्यासोबत याच परिसरातील शहरातील निर्मलजी गुगले आपल्यासोबत आहे, तर त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया जे मूर्ती आज आलेली आहे कुठून आलेली आहे आणि काय याचं महत्त्व.
जय जिनेन्द्र. जैन समाज के प्रथम तीर्थंकर भगवान आदिनाथ के जैन समाज के विख्यात तीर्थस्थली पालीताना गुजरात से साठ किलोमीटर स्थित तीर्थधाम ढसा में भगवान आदिनाथ जी की प्राण प्रतिष्ठा करने हेतु नवनिर्मित पंचधातु से बनी एक हज़ार किलो की मूर्ति हुबली से पालीताना ले जा रही है. यह जहां रथ में विराजमान आदिनाथ जी की मूर्ति का इस मार्ग पर गांव-गांव में जैन समाज द्वारा स्वागत समारोह का आयोजन कर पूजा अर्चना की जा रही है. शुक्रवार प्रात ग्यारह बजे इस रथ का आगमन CHANDUR रेलवे में हुआ है. सभी यहाँ जैन समाज ने इस मूर्ति का दर्शन का लाभ लेके पूजा आरती करके दर्शन का लाभ लिया है.
मूर्ती CHANDUR रेल्वे शहरात चे पदार्पण झाले असता या मूर्तीचे जैन बांधवांनी अनेकांनी हे पूजा अर्चासुद्धा केलेली आहे आणि हीच मूर्ती आता या ठिकाणावरून कुठं कुठं चाललेली आहे?
नांदगाव खंडेश्वर, बडनेरा, बडनेरा,
नांदगाव खंडेश्वर जाईल, ब नांदगाव खंडेश्वर, बडनेरा वगैरे पूर्ण देश भ्रमण करणार आहे.
अमरावती,
अमरावती वगैरे जाईल व तिथून पूर्ण भारत देश भ्रमण करत करत दोन हजार पंचवीसला प्राणप्रतिष्ठा पालितनाला राहील. हे मूर्ती कोल्हापूरला तयार केलेली आहे.
पंचम धातू.
आदिनाथ भगवानची पंचधातूची आहे.
आणि या मूर्तीचे काय महत्त्व आहे समजा?
आदिनाथ भगवान आमचे प्रथम तीर्थंकर आहे, आमचे भगवान आहेत. त्यामुळे याचे महत्त्व जास्त आहे आमच्या जैन धर्मात. जैन धर्माचा त्यांनी प्रचार केला आहे. और आदिनाथ भगवानचे पालितनाला फार मोठी पहाडावर मूर्ती आहे.
हे मूर्ती तिथे मंदिर आहे आणि त्या ठिकाणी हे प्राणप्रतिष्ठा होईल दोन हजार पंचवीसला.
आज ही मूर्ती CHANDUR रेल्वे शहरात पदार्पण झालेली आहे. एकंदरीत ही मूर्ती निघाली कुठून सुरुवातीला?
हे मूर्ती कर्नाटक हुबळीहून निघालेली आहे. हे मूर्ती कोल्हापूरला तयार झाली आहे एक हजार किलोची. आठ महिन्यापासून भ्रमण करत आहे. हे का काल त्यांचे मुक्काम धामणगावला होते. काल त्यांचे मुक्काम धामणगावला होते. आज सकाळी अकरा वाजता चांदुरात आगमन झाले आहेत. हे मूर्तीसोबत आदिनाथ आपला महावीर स्वामींची मूर्ती आहे पाचशे किलोंची पंचधातूची. दुसरी मूर्ती श दुसरी मूर्ती शांतीनाथ भगवानची आहे, ती पाचशे किलोची आहे.
आणि शांतीनाथ
ते आहे पंचधातूचीच आहे. हे तीनही मूर्ती दोन हजार पंचवीसला पालिताना येथे प्राणप्रतिष्ठा होईल. त्यासाठी देशभ्रमण मूर्ती दे प्रत्येक एक घरी असेल जैनचं त्या ठिकाणी जाईल. प्रत्येक गावात, प्रत्येक देशात, प्रत्येक ठिकाणी जाऊन जैन बांधवांना दर्शन देईल. त्यांचे आरती पूजा लोक करतील, दर्शन घेतील.
आपण काय सांगा?
आदिनाथ भगवान की जय. श्री एकशे आठ आदिनाथजी भगवान हे आमचे जैन धर्माचे उद्योजक, प्रथम तीर्थंकर, त्यांनी जैन धर्माची स्थापना केली. अशा या आदिनाथ भगवानजी व त्यांच्यासोबत श्री शांतीनाथजी भगवान आणि महावीर स्वामी यांची पंचधातूची मूर्ती हे हुबली कर्नाटकमध्ये तयार झालेली आहे आणि हे अरहम ग्रुप यांनी तयार केलेली आहे. आणि हे आता गुजरातला पालिताना एक जैन तीर्थ आहे, तिथं खूप मोठं आहे, खूप मोठं भव्य तीर्थ असल्यावर तिथं हे मूर्ती तिथं स्थापित होणार आहे दोन हजार पंचवीसला. आता हे आठ महिन्यापासून हुबलीवरून निघाल्यानंतर हे पूर्ण देशभ्रमण होऊन प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावोगावी जितके जैन धर्माचे लोक जिथं राहतात त्यांच्या दर्शनासाठी त्यांना भ्रमण करून भगवानजीला तिथं पालिथानाला जाऊन तिथं स्थापित होईल.
तर बघत राहा M B news. M B न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विविध बातम्या बघण्यासाठी W W dot M B news तीनशे पासष्ट डॉट इनवर भेट द्या. धन्यवाद.